Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गणपती बाप्पांचे वाहन उंदीर मामा कसे बनले हे जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेशांचे गजमुखासूर नावाच्या राक्षसाशी युद्ध झाले. गजमुखासुराला वरदान लाभल्यामुळे त्याला कोणत्याही शस्त्राने मारता येत नव्हते. त्यावर गणपतीने गजमुखासुरावर त्याच्या एका दाताने हल्ला केला. या भीतीने गजमुखासूर उंदीर होऊन तेथून पळू लागला. पण गणेशाने त्याला आपल्या पाशात बांधले. यावर गजमुखासुराने गणेशाची क्षमा मागितली. यानंतर गणेशजींनी त्यांना आपले वाहन बनवून नवजीवन दिले. दुसरी कथा, द्वापार युगात एका बलवान उंदराने महर्षी परशुरामांच्या आश्रमाची तोडफोड केली होती. ऋषीचे वस्त्रे आणि ग्रंथही कुरतडले गेले. यामुळे व्यथित होऊन महर्षी पराशर गणेशजींकडे मदत मागण्यासाठी आले. त्यावर गणेशजींनी उंदीर पकडण्यासाठी आले. गणेशजींनी त्यांच्यावर पाश टाकला. उंदीर पाताळात जाऊन लपला. तेथून पाशांनी त्याला बांधून गणेशजींसमोर नेले. गणेशजींनी उंदराला सांगितले की आता तू माझ्या आश्रयाला आहेस. तुला जे हवे ते तू मागू शकतोस. त्यावर उंदीर म्हणाला की मला तुमच्याकडून काहीही नको, पण तुम्ही माझ्याकडून काही मागू शकतात. त्यावर गणेशजी म्हणाले की तू माझे वाहन बन. अशा प्रकारे मग उंदीर हे गणेशाचे वाहन बनले.